सर नमस्कार. सध्या मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यात कफ सिरप औषधामुळे काही बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटना ऐकण्यास मिळाल्या. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील प पर्यायाने नंदुरबार जिल्ह्यात देखील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आपण एक प्रतिष्ठित बालरोग तज्ज्ञ आहात, या संदर्भात आपण नागरिकांना काय सांगू शकाल?
धन्यवाद. हा फारच महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय आहे. ही फारच दुर्दैवी घटना झाली की एखाद्या औषधामुळे निष्पाप बालकांचा मध्य प्रदेशात साधारण वीस आणि राजस्थानमध्ये सुद्धा काही बालकांचा मृत्यू झाला. पण आपण जर नीट पाहिलं तर हे ॲक्च्युली औषधांची जी मूळ घटक असतात, मूळ जे औषध असतं त्याच्यामुळे हे झालेलं नाही आहे. कारण की मूळ औषध जे असतं सी पी एम आणि फॅनिरेफ्रिन ही तर अनेक दशकांपासून वापर वापरण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे किडनी डॅमेज किंवा रिनल फेल्युअर हे होत नाही. परंतु या पर्टिक्युलर औषधामध्ये काही भेसळ झाली होती, त्याला डाय एथिलिन ग्लायकॉल असं म्हणतात आणि त्याचं खरं म्हणजे अलाउड प्रमाण फक्त झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटच आहे आणि या औषधामध्ये ते चाळीस पन्नास टक्के एवढं आढळून आलं होतं आणि त्याच्यामुळे किडनी खराब झाल्या आहेत आणि यांचा असा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर याबाबत आपण सगळ्यांनी काळजीही घेतली गेली पाहिजे की हे पर्टिक्युलर औषध आता सरकारी एक सरकारने सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की हे जे औषध असेल त्याची ही जी पर्टिक्युलर बॅच आहे ही तुम्ही कुणीही वापरू नका. परंतु ओव्हरऑलच मला असं वाटतं की जे स्टँडर्ड औषधं असतात ती वापरावी, कारण की त्यांच्यासाठी जे नियम केलेले असतात हे स्टँडर्ड जे कंपनीज असतात ते त्याचं पालन करतात, त्यांना त्या प्रकारचं सर्टिफिकेट मिळतं. गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस म्हणून त्यांना एक सर्टिफिकेट असतं. तर गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस असलेली कंपनी असेल तरच त्याचं औषध वापरावं. परंतु अर्थात हे फार कठीण आहे प्रत्येक व्यक्तीला ते बघणं, त्यामुळे जेव्हा जेव्हा ते प्रिस्क्राईब केलं जातं तेच घ्यावं. हे बाहेरून बाहेरून तुम्ही जी औषधं डायरेक्ट विकत घेतात त्यावेळेला जास्त काळजी घेतली गेली पाहिजे. परंतु तसं घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की ही औषधं आम्ही सुद्धा कित्येक वर्षांपासून वापरतोय, सगळेच वापरत आहेत, पण या पर्टिक्युलर औषधाचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे हे झालं आहे. तर कुठलंच औषध वापरायचं नाही असं काही वेळेला लोकांच्या मनात येतं, तसं नाही आहे आणि तसं काही शासनाचा आदेश पण नाही.
Thank you.